बेहदचे महाभारी Mahabharat युद्ध होणार. तिसरे जागतिक महायुद्ध. बेहदची परम शांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पहिल्या भागात बघितले आहे की Mahabharat युद्ध व त्याचे परिणाम काय झाले होते, तसेच पहिले जागतिक महायुद्ध व दुसरे जागतिक महायुद्ध झाले होते, त्याचेही परिणाम आपण बघितलेले आहेत. आता पुढील काळात होऊ घातलेल्या तिसऱ्या जागतिक महायुद्ध झाले तर त्याचे परिणाम काय होतील याविषयी बापूजी समस्त दुनियेला ज्ञान प्रदान करताना सतर्कसुद्धा करत आहेत. बापूजी म्हणतात, बेहदची परमशांती. Mahabharat युद्धात 10% लोकसंख्या नष्ट झाली होती. त्यावेळेस Mahabharat युद्धात 250 करोड लोकसंख्या होती. त्यातील जास्तीत जास्त 10% लोक Mahabharat युद्धात मृत झाले होते, बाकीचे वाचले होते. परंतु येथे तर काहीच नाही, धरतीसुद्धा वाचणार नाही. हे तर बेहदचे महाभारी Mahabharat युद्ध होणार आहे. त्याची तर कल्पना करणे, विचार करणे हेच खूप मोठे ज्ञान असेल तर समजू शकते काय होणार आहे. म्हणून Mahabharat सुद्धा एक धर्मयुद्ध होते, धर्म व अधर्मामधील युद्ध होते. हे सुद्धा फक्त धर्म आणि अधर्मामधील युद्ध नाही. येथे तर धर्तीवर आजच्या तारखेला अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय आहेत. हे अनेक धर्म समोरासमोर येऊन लढतील. एक धर्म दुसऱ्या धर्माबरोबर लढेल. आपापसात असे धर्मयुद्ध होईल की त्याविषयी कोणी विचारसुद्धा करू शकणार नाही. असे ते धर्मयुद्ध होईल. सारे धर्म आपापसात लढून मरतील, आपापसात लढून नष्ट होतील. सर्वांचे अंतिम लक्ष तर हेच असेल, सगळ्यांना संपून टाका. मी सुद्धा नष्ट होत आहे तर सगळ्यांनाच नष्ट करून टाका. अंतिम क्षणी परमाणु युद्ध करतील. हे असे सर्व होणारच आहे. हे थांबविण्यासाठी बेहदचे 9 लाख आत्मे तयार होतील, ते 33 कोटी देवता तयार होतील आणि परमशांतीचे व्हायब्रेशन सगळीकडे टाकतील. तर चहूबाजूला समस्त वायुमंडळ भरून देतील. समस्त वायुमंडळात स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही जगतमधील आत्मे परमशांतीच्या व्हायब्रेशनचा अनुभव करतील. त्यांच्या स्थूल आणि सूक्ष्म शरीरात परमशांतीचे व्हायब्रेशन भरून जातील. बुद्धी थोडी थोडी सुधारेल, बुद्धी थोडी थोडी पवित्र होत जाईल आणि हळूहळू आसुरी वृत्तीतून बुद्धी थोडी ठीक होत जाईल, तर कदाचित हे थांबू शकेल. बाकीचे तर थांबवणे असंभव आहे. आता तर थांबू शकत नाही. येणाऱ्या काळात तर हे थांबवणे अशक्य आहे. धर्तीवर कितीतरी कलियुग होऊन गेले, परंतु कोणत्याही कलियुगात असे घडले नाही. पहिल्या परार्धात किती कलियुग होऊन गेले असतील? ब्रह्माचा एक दिवस बरोबर 1000 चतुर्युग म्हणजे 1000 कलियुग. ब्रह्माचा एक दिवस म्हणजे कल्पप्रलय, 14 मन्वंतर. पहिल्या परार्धात ब्रह्माच्या 50 वर्षात किती कलियुग होऊन गेले असतील? त्यापैकी कोणत्याही कलियुगाच्या अखेरीस लोकसंख्या 250 करोडपेक्षा जास्त नव्हती. कोठेही कोणत्याही कलियुगात आता दुसरा परार्ध चालू आहे. दुसऱ्या परार्धाचा सुद्धा ब्रह्माच्या पहिल्या दिवसाचा 7व्या मन्वंतराचा 28वे युगांतर चालू आहे. मग या दुसऱ्या परार्धात सुद्धा किती कलियुग होऊन गेले असतील? तुम्ही जरा विचार करा. तर कोणत्याही कलियुगात सुद्धा 800 करोडपेक्षा जास्त लोक नव्हते. म्हणजे आज जी धर्तीवर 800 करोड लोक आहेत, विचार तर करा शांत बुद्धीने, पण हे लोकांच्या लक्षातच येत नाही की एवढे आत्मे कुठून आले आहेत. धर्तीवर आजपासून 219 वर्ष पहिले केवळ 100 करोड होते व येथून 50 वर्ष पुढे जावे तर 250 वर्षात म्हणजे 300 वर्ष पहिले धर्तीवर तर केवळ 75 करोड लोक होते. एवढे लोक आले कुठून? काय हे लोक वरील आयामातून आलेत की खालील 7 पाताळातून आले आहेत? धर्तीवर कोठून आले आहेत? स्थूल वतन, सूक्ष्म वतन, एलियन्स कनेक्शन विषयी विचारसुद्धा करत नाहीत. म्हणून लोकांचे विचार माये एवढेच वाढलेले आहे की लोक मायेतच खुश आहेत. माया यापुढे काही विचारच करू देत नाही. मायेत लोक इतके खुश आहेत की हे ज्ञान त्यांच्या बुद्धीत येतच नाही. म्हणूनच ज्ञान मार्गावर कोणी चालतच नाही. अंतिम वेळेला येतील त्यावेळेस कोणताही सहारा उरणार नाही. सर्व सारे संपून जातील. तेव्हा अंतिम वेळेला बेहदचे परमज्ञान शोधतील, परंतु ते ज्ञान समजून घेण्यासाठी वेळ काहीच उरणार नाही. परम सत्य तर केवळ साक्षात्काराने मिळेल. पुढे जाऊन अंतिम वेळेला साक्षात्कार होईल, पण तेव्हा सर्व शोक करतील, म्हणतील, अहो प्रभू तेरी लीला अपरंपार, तेरी गती मती तू ही जाने. तर गती व मती, मती म्हणजे बुद्धी, परमात्म्याच्या बुद्धीला व त्याच्या वेगाला कोणीही जाणू शकत नाही.
आणि हे तर बेहदचे परमपिता सर्वोच्च परमात्मा, त्यांना जाणून घेणे मानणे कुणाच्या बसची गोष्ट नाही. त्यांना तर फक्त ज्ञानानेच जाणू शकतात. ज्ञानसागरात डुबले, बेहदच्या ज्ञानसागरात डुबले तरीसुद्धा अंश मात्रच ज्ञान जाणू शकतील, अगदी थोडेसे अंश मात्र. बाकी पूर्ण ज्ञान जाणून घेणे ही कुणासाठीही साधी गोष्ट नाही. कारण की हा कोणी एका ब्रह्मांडाचा शिव नाही, महाब्रह्मांडाचा महाशिव नाही, परम महाब्रह्मांडाचा परम महाशिव नाही, मल्टिव्हर्सच्या 100 कलेचा शिवसुद्धा नाही. हा तर बेहदच्या बेहदचा परम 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 महाशिव आहे. या बेहदच्या परम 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 सर्वोच्च परमात्म्याला ज्ञानानेच जाणून घेता येईल. जेव्हा तोच सर्व काही संकल्प करेल तर तो करवून घेत असतो. तो स्वतः करत नसतो. तो अकर्ता आहे, तो करता नाही. तो सर्व काही करून घेत असतो. तो एका संकल्प मात्राने सर्व काही करून घेऊ शकतो. परंतु त्याची इच्छा अशी आहे की विनाश न करता महाकाल प्रलयाच्या ऐवजी सकारात्मक रीतीने परमशांतीच्या व्हायब्रेशनने परिवर्तन व्हावे. समस्त मल्टिव्हर्स परमशांतीच्या व्हायब्रेशनने परावर्तित करावा असे त्याला वाटते. नाहीतर महाकाल प्रलय होणारच आहे. आता तर ते तयारच आहेत. आता त्यांना कोणी थांबविणारा नाही. धर्तीवर एवढे पाप वाढलेले आहे. येथे तर मोठे मोठे रावण आलेले आहेत. आजच्या तारखेला त्यांच्यासमोर रावणसुद्धा खूप छोटा वाटतोय. एवढे मोठे मोठे रावण आहेत की कोणी विचारसुद्धा करू शकत नाही. म्हणून साधारण मनुष्यसुद्धा 1% रावण आहे, कारण की त्याच्यात सुद्धा विषय विकार वासना आहेतच, तर तो रावणच आहे. सगळ्यांना परिवर्तन करावे लागेल, नाहीतर कोणी 1% तर कोणी 100% शिक्षा भोगतील. सगळ्यांना शिक्षा तर मिळणारच आहे. कर्माची शिक्षा तर त्यांच्या कारण शरीरात रेकॉर्डिंग आहे. समस्त युनिव्हर्समध्ये सुद्धा, या ब्रह्मांडात असो की महाब्रह्मांडात असो, समस्त युनिव्हर्स किंवा मल्टिव्हर्समध्ये कोठेही आत्मे असू द्यात, त्यांच्या सर्वांच्या कारण शरीरात सारे रेकॉर्डिंग आहे. त्यांनी त्यांना सारीच्या सारी शिक्षा मिळणार आहे. कारण शरीरात आहे तर शिक्षा तर देणारच, नाहीतर कारण शरीराला योग बलाने शक्ती वाढवून पूर्णपणे चार्ज करून घ्यावे. कारण शरीरामध्ये सारे रेकॉर्डिंग पडलेले आहे, त्यास योग बलाने विक्रम विनाश करून टाकावे. दोनच मार्ग आहेत परिवर्तनाचा.
पापी लोकांचा. तर महापापीसुद्धा महाभोगी सुद्धा महाज्ञानाने योग बलाने महायोगी बनून सारे विकर्म विनाश करू शकतो. संपूर्ण कारण शरीर बदलू शकतो. कारण शरीर, महाकारण शरीर सर्व परमलाईटने भरू शकतो. सर्व पाप धुवून टाकू शकतो. पापातून मुक्ती मिळवू शकतो. नाहीतर शिक्षा खूप मोठी मिळणार, खूप मोठी शिक्षा असणार. इतकी मोठी शिक्षा मिळेल की लोक एक दुसऱ्यांशी शिक्षा बघून पण शकणार नाहीत. असे म्हटले होते की जे बीकेमध्ये गेलेले आहेत त्यांच्या वाणीमध्ये सांगितलेले आहे, प्रेतांचे ढीगच्या ढीग पडतील, त्यांना उचलणारा कोणीही मिळणार नाही. जेव्हा तिसरे महायुद्ध होईल तेव्हा साऱ्या धर्तीवर जे होईल तर कोणीही उचलणारे मिळणार नाहीत. केवळ आत्म्यास वाचतील, शरीर तर वाचणारच नाही. भारतात अंतिम वेळेला जेव्हा 33 कोटी देवी देवता जागृत होतील व बेहदचे आत्मे जागृत होतील तेव्हा ते सारे आपल्या आत्मस्वरूपात बेहदच्या परमपित्याला ज्ञानाने जाणून घेऊन परमशांतीचे व्हायब्रेशन संपूर्ण भारतात टाकून भारताला लाईट हाऊस बनवून टाकतील आणि संपूर्ण भारत एकदम साधी सनातन देवी देवता धर्म बनून जाईल व भारत लाईट हाऊस बनवून जाईल. या लाईट हाऊसमध्ये सुद्धा भारतातील जे अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे आहेत ते सुद्धा मुक्त होऊन जातील. ते सर्व आत्मे लाईट हाऊसमध्ये विलीन होऊन जातील. अंतिम वेळी भारतात सुद्धा आधी सनातन देवी देवता धर्माचा उदय होईल. हे अंतिम सत्य आहे, परम सत्य आहे. म्हणूनच भारताला लाईट हाऊस बनवायचेच आहे. हे बनविणारे सुद्धा तयार होत आहेत. सारं काही तयार होत आहे. स्थूल वतन, सूक्ष्म वतनमध्ये सगळीकडे सर्व काही तयारी होत आहे. परम शांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परम शांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम शांति Mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।